नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे घड व्यवस्थापन. तर घड व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं आपल्याला, तर कंबळ कंबळ मोडताना आपल्याला एवढं अंतर ठेवायचं आहे, जवळपास एक सहा इंचाचं अंतर ठेवून तुम्हाला इथून खालून कंबळ मोडायचं आहे. असं एवढा दांडा कमीत कमी राहिला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे पानं मोडताना, आता ही घडामध्ये पान असं गोष्ट आहे तरी पण इथून न पिचक होता असं इथून थोडं लांबून पिचकवायचं, जेणेकरून ते पान इथून निघणार नाही. तसंच हे बी पान पिचकताना असं लांबून पान पिचकवायचं आणि जेवढा जेवढं हे झाडाला घडाला टच होते तेवढं आपल्याला काढायचं ते. जी अशी टोप नाही ती झाडाची वरची जी हलकी आहे ती निघणारी ते सगळं काढायचे. घडात गुंतलेले असतील तेही काढायचे लागणार आपल्याला. झाडाचे फांदे हे जरी कवळीचे फुलं असते नाही हे तुम्हाला आता निघले तर काढायचे ते, जर जर फुलं ही काळी पडली असतील तर काढायचे नाहीत. ओके, आता ही वरची काळी पडली ती ही ती काढायची नाहीत. जी हाताने सहज निघते ती तेच फक्त फुलं काढायचे, जे निघत नाही ते बळच काढायचे नाहीत, त्याचे डाग खाली पडतात दुसऱ्या ह्याच्यावर. बघा फुलं काढल्यामुळे झाडाची कितीही भारी शायनिंग येते बघा. त्यानंतर झाडावर अशा पद्धतीने जी पानं येते ती ही बघा पानं दिसते ती जे गडावर येतं पानं ते आपण इथं असं अडकून ठेवले दुसरीकडे, जेणेकरून फवारणी करताना आपल्या पूर्ण गडाच्या चारी बाजूने फवारणी करता येते. आणि पान जर ते टच झालं तर सारखं घासून घासून तिथं ते ही होतात, खराब होतात तिथली केळी. पहिली फणी बघा ती लवकर तिथलं ते फटा त्याचं पान तिथले काढले नसल्यामुळे ती कशी वाकडी झाली आहेत. तर तशा पद्धतीने वाकडी झाली केळी एक्सपोर्टला घेत नाहीत, त्याच्यामुळं पानं झाडातले अडकलेले असतात आणि ती व्यवस्थित काढले पाहिजेत. ते बघा जे तुम्हाला अशा पद्धतीने दिसते ती झाडामध्ये अडकलेली काही पानं आहे ही सर्व पद्धती काढायची आपल्याला. किती पानं तरी राहिले तरी पाणी या पानं तिकडं गुंतवायचं. ओके, अशा पद्धतीने गुंतवलं तरी चालते. आणि इथं जे लहान दिसते ते कमळापाशी खाली लहान लहान केळं, कारण ते बा असं तुम्हाला दिसते बा चिलटं दिसते लहान मच्छर, तर ती आतल्या कवळ्या आहे म्हणून रस शोषण करते ती, त्यामुळे आपल्याला ही पूर्ण लहान जी आहेत केळी ही खालची काढून टाकायची आहे.
आणि ही जर सहा इंचाचा झाला खाली कंबळ तर त्यावेळेस ते कट करायचं. तर बाहेर कंबळाचं काही हे सर्व प्रकारची पानं काढून टाकायचं आपल्याला. आपण म्हणलं तर गोंडा फणी ही जी दिसते तुम्हाला लहान केळं, ह्याला आपण म्हणतो, ही जर फणी जर एखादी असतील तर ही गोंडा फणी असते. ही एक फणी आपल्याला काढायची, ही फणी काढून त्याच्यावरची एक फणी काढायची. आता ही गोंडा फणी आपण इथली काढली आणि ह्याच्यावरची एक फणी काढली. ही फणी काढल्यानंतर ते एक ते दोन केळं ठेवायचे आपल्याला, जेणेकरून बुरशी जर आली इथून इथं, आता ही पाणी तर बुरशीत पण येणारच इथं निघलं म्हणजे ती जर इथनं काय काट करताना आपलं हे झाड थोडं कट झालं असतं इथं आपल्याकडून, तर बुरशी इथं येऊन ह्या केळ्यापाशीच थांबते, इथून अशी वर जात नाही. म्हणून इथपर्यंत इथले दोन ते की दोन ते तीन केळी इथं आपण ठेवायची नेहमी. ही गोंडाफणी गोंडाफणीच्या वरची फणी आपण काढली. आता ही पान काय पिचवायचं ग गरज नाही आपल्याला. ही पान फक्त जे अडतंय तेवढंच फक्त आपल्याला इथून काढायचं, हाताने उरबडून काढलं तरी चालते म्हणलं. आणि ही पान जी गुंतते ते इकडे ओढून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपल्याला फ्रूट केअर किंवा घड व्यवस्थापन करायचं आहे आपल्याला. तुम्ही जर ह्या घडाची सुरुवातीपासून जर लहान लहान जी फुलं असतात ही येणारी वरची, ती जर काढली पहिल्यापासून तुम्ही, तर अशा पद्धतीने घडावर शायनिंग येते बघा. तसे म्हणजे डाग कसलं पडत नाही तर काही बघ, पान आपण लवकर न काढल्यामुळे कसं घासून अशा पद्धतीने पान जरा घासून घासूनही असे होतात बघा केळी, म्हणजे केळी खराब होते ती. त्याच्यामुळं पान झाडाच्या ह्याच्यामध्ये का घडामध्ये गुंतलं नाही पाहिजे कसलंच. आणि अशा पद्धतीने बांधायचं आपल्याला आपल्या दोरीने, जेणेकरून ह्या घडाचं संपूर्ण वजनही ह्या घडावर येतं आणि त्यामुळे ते असं ही सरळ राहते ते. जरी घड जर पुढं आला असतं तर त्या झाडाला पण वाकवलं असतं आणि अशा पद्धतीने झाडं वाकतात मग होय दिसते ही हे घड कसं वाकलेत असं उशीर झालेलं बांधायला आपल्याला. तर मित्रांनो, आपण बऱ्यापैकी पॉईंट सर्व कवर करते. झाडामधला पाला कसा काढायचा, कंबळ किती ठेवायचं, किती इंचावरून, गोंडाफणी कशी काढायची, ओके, किती केळं ठेवायची, त्यानंतर त्याची फुलकळ कसं काढायची, अशा सर्व आपण गोष्टी यामध्ये पाहिल्या आहेत. धन्यवाद.